आहे. आज खऱ्या अर्थाने शरददादांच्या बंगल्यावर, रायगड बंगल्यावर खरं तर ठाकर समाजातली आपली अनेक सगळी नेते मंडळी इथं उपस्थित होती आणि त्यांनी काही सामाजिक प्रश्न असतील, त्याचबरोबर स्थानिक काही अडचणी असतील, त्या दादांना सांगितल्या आणि दादांनी त्यावर अत्यंत जलद पद्धतीने रिप्लाय देऊन त्या सोडवण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचा जो शब्द दिला, हे पाहून ही सगळी मंडळी आज त्यांनी निर्णय घेतलाय की आपण शिवसेनेबरोबर इथून पुढे काम करायचं. शिवसेनेचं कामच असं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या माध्यमातून आज ही सगळी मंडळी शिवसेना परिवाराबरोबर जोडली जात आहे. या सगळ्या मंडळींचं शिवसेना परिवारामध्ये मनापासूनचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर दादा असतील किंवा दादांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे ही सगळी मंडळी सातत्याने बरोबर राहून ह्या तालुक्याच्या विकासासाठी ही सगळी मंडळी कटिबद्ध असतील असा विश्वास या सगळ्या मंडळींनी दिलाय. मी त्यांचं पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने, दादांच्या वतीने मी मनापासून पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपण इथून पुढे एकत्रितरित्या या तालुक्याला उंचीवर नेण्याचं जे दादांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी निश्चित स्वरूपात काम करू. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.